रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा, श्लोक क्रमांक बावीस. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाशी संवाद करतायत, अर्जुनाला उपदेश करत आहेत. देहाचं मिथ्यत्व आणि आत्म्याचं सत्यत्व पटवून देत आहेत, सांगत आहेत. देह हा अनित्य आहे आणि आत्मा हा नित्य आहे. वेगवेगळ्या उदाहरणानं, वेगवेगळ्या दृष्टांतानं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात. आणि यातीलच पुढील श्लोक भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाशी बोलू लागले. भगवंत बोलू लागले, काय बोलतात? वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्य अन्यानि संयाति नवानि देही. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अर्जुना, ज्याप्रमाणे एखादा मनुष्य जुने वस्त्र काढून टाकतो आणि नवीन वस्त्र शरीरावर परिधान करतो, त्याप्रमाणे या देहाच्या मध्ये असणारा, वास्तव्य करून असणारा जो नित्य नित्य आणि सत्य असणारा जो आत्मा आहे, तो आत्मा शरीर एक शरीर जुनं शरीर टाकून देतो आणि लगेच ताबडतोब नवीन शरीर धारण करत असतो. एखादा मनुष्य ज्यावेळेस आपल्यातून निघून जातो त्यावेळेस फक्त त्याचा त्याच्या देहाचे अंत्यसंस्कार आपल्या मार्फत केले जातात. त्याच्या देहाला आपण पंचतत्वामध्ये विलीन करतो, अग्नीच्या स्वाधीन करतो किंवा पृथ्वीच्या स्वाधीन करतो. पण जो आत्मा आहे तो आत्मा ज्या क्षणाला या शरीरातून बाहेर पडला त्या क्षणाला नवीन दुसरा देह धारण करून तयार असतो. म्हणून अर्जुना एक लक्षात घे, तू मारण्यामुळं एखादा कोणी मरणार नाही आणि तू एखाद्याच्या मारणाला मरणाला कारणीभूत सुद्धा ठरणार नाहीस. कारण हा जो देह आहे हा नाशिवंत आहे, हा जाणारा आहे आणि तो जाणारच आहे. म्हणून या देहाचं जे मिथ्यत्व आहे या मिथ्यत्वाचा विचार करून याचं सर्व काही असणाऱ्या गोष्टी तुझ्या मनातील शंका कुशंका दूर करून टाक आणि युद्धाला तयार हो. अशा प्रकारचा एक उपयुक्त असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.